सासूला आईसारखं जीव लावायचं बरं का? बरं
असा उतावळा बावळ्यावर चेड्यावानी करू राहिला पूर्ण.
तसं काय नाही सरपंच.
नालायका, कशाला तिच्याबरोबर गप्पा.
काय बाई या नवऱ्याचा मला फोन नाही, महिना झाला माहेरी निघून आले तरी मला एक फोन नाही केला या नवऱ्याने माझ्या. मला तर असं टेन्शन आलं बाई, मी सरपंचाच्या कानावर घालते. बाई हे बाई सरपंच दिसू राहिले. सरपंच साहेब नमस्ते.
नमस्ते.
माझी एक समस्या होती तुमच्याकडं.
बर, बसा बसा बसा. शांताबाई, काय समस्या?
सरपंच एक महिना झाला मला नवऱ्याने काय फोन फिन काही नाही केला.
हं, हं.
कुठं भटकतो कुठं जातो काय माहित सरपंच, दारू पिऊन नुसतं हे येड्याने करायचं घरात.
तुला तर शेजारच्या वाडीवर दिलेलं आहे ना?
हा
हा, आणि तू इकडं आली काय माहेरी?
हा माहेरी आले सरपंच मी.
किती दिवस झाले?
एक महिना झाला मी माहेरी आले.
बर, काय करतोय तू?
तो नाही का नुसतंच हानमार कर, घरात काही सामान नाही काही नाही, लाथा खाली मारतो लोक.
हां हा हां
हा आणि लोक येते सोडायला तर लोकांना शिवीगाळ करतो.
हां. अरे पण आतापर्यंत नाही झालं. आता दोन पोरं केवढ्याला मोठा नाही तुझे, मुलगा आणि मुलगी. हा.
काय माहित सर सरपंच कोणाच्या भडकवण्यात आला का काय काय माहिती, असा उतावळा बावळ्यावर चेड्यावानी करू राहिला पूर्ण.
बर, असं दारू बिरू पितो का?
हा दारू तर लय पितो सरपंच.
अरे बापरे, जोडीदार आहेत का?
आहे ना दोन चार आहे त्याला जोडीदार.
आहेत का?
हा आहे.
आणि कामाचे पैसे आलेले मग तिकडंच खर्च का?
अहो सरपंच तुम्हाला काय सांगू, असा बायांना पैसे देतो तो.
हां हा. अय्यो,
हा कामाचे पैसे खिशात अजिबात ठेवीत नाही सरपंच तो.
नाही.
हा
अरे बापरे, आतापर्यंत म्हणजे एवढं लहानचे मोठे पोरं झाले तेव्हा चांगला होता ना?
अहो सरपंच
तू तर सांगायची कधी भेटली अलीकडे माहेर आला मला माहिती चांगला आहे माझा नवरा.
सरपंच काय सांगू तुम्हाला, झाकली मूठ सव्वा लाखाची.
हं, हं.
आता त्याला चांगलं म्हणावंच लागेल ना, पण लई डोक्याच्या वर गेल्यावर मग काय करायचं सांगा बरं तुम्ही.
हा, असं का?
हा
मग आता तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की तुम्ही नाही काय एकदा फोन करा, तुमचा फोन बरोबर उचलीन.
हं, हं.
आणि आम्ही फोन केला का लगेच कट करून टाकतो तो फोन.
असं का?
हा
अरे पण मला असं वाटतं बा एका हातात टाळी नाही वाजत, तुझं काहीतरी चुकत असणार आहे. मी चौकशी करतो बरं, त्याला फोन करतो, मी चौकशी करतो आणि तुला मग परत बोलून घेतो मी. काहीतरी तुझ्याकडून काहीतरी चूक होत असेल.
सर
एक हा एका हाताने नाही टाळी वाजणार.
सरपंच तुम्ही सांगा, घरात दोन दोन शाने सुरती लेकरं आहे, खायला मी कुठून पैसे आणू, कोणाला भीक मागू सांगा बरं तुम्ही.
हं. ते बरोबर आहे. अरे पण तुझ्याकडून काहीतरी वागण्यात चूक झाली असेल, काहीतरी करीत असेल.
मी काही नाही बोलले सरपंच, मी त्याला फक्त बोलते नाही का की लेकरा बाळांच्या मुखात दोन घास घाल तू, लोकाला देऊस तर.
हां. हं, हं, हं.
आणि लेकरांना कपडे नाही काय नाही काहीच नाही सरपंच माझ्या, काय सांगू, लोकाचे लेकरा तोंडाकडे बघत आहेत माझे लेकर लोकाच्या.
बरं बरं, मी काय करतो, तुझा फोन नंबर दे बा बाबड्याकडं. ए बाबराव, इकडे रे.
येस सर, बोला सरपंच साहेब.
ते शांताबाईचा आहे ना फोन नंबर लिहून घे, आलं का लक्षात?
हां,
हां, चौकशी करतो मी, परत बाबारावकडे निरोप देतो ना, तर निरोप दिला तू ये, मी बघतो
बरं.
बरं ठीक आहे सरपंच,
काय ते. हां जा आतमध्ये जा.
जाऊ का?
हां जा. काय लोकांच्या समस्या एक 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 एक. जा दे नंबर लिहून. अवघड काम आहे बघ, गावच्या विकासाचे कामं करायचे का हे कामं करायचे? रोज समस्या, रोज. आताच पाच पंचवीस लोक उठून गेले, वैतागलो मी या लोकांच्या याला नीट.
माझं ना आता लय डोक्यावरून गेलेले. सरपंचाकडे जाते आणि सांगते. सरपंच, माझा नवरा ना इतकं माझ्या नवऱ्याने हे काय सांगू तुम्हाला, माझ्या नवऱ्याने वैताग देऊन ठेवलेले मला,
हो वैताग दिला.
खूपच वैताग देऊन ठेवलेले.
ये तू बस. आता शांताबाई आहे, आता नेहा आली. अरे किती समस्या, सकाळपासून पंचवीस जणांचे गाराणे ऐकतोय मी. तुझं काय लफडं आहे नेमकं सांग.
अहो सरपंच, माझ्या नवऱ्याचं बाहेर लफडं चाललंय.
तुझ्या नवऱ्याच चाललंय.
हो, मी मला ना असं धडधड होतं, मी काय करू, लग्न केलेले, आता मी दुसरा पण नवरा करू शकत नाही, लग्न एकदाच होतं.
बर. हां,
आणि मला दोन पोरं आहे, लहान लहान आहे, बारकाले.
पोरं किती आहेत? दोन पोरं आहेत का? बारकाले आहेत. आणि त्याला काय आता सुचलं का? हम्म.
सरपंच, ती बाई ना कपड्याच्या दुकानावर कामाला जाते.
बर, आणि तुझा नवरा
हो, तिकडेच कामाला आहे ना, एकच ठिकाणी.
एकाच ठिकाणी? हा, त्याच्यामुळेच हे झालं बरं का. आणि दारू बिरू पितो का?
नाही, दारू वगैरे काही नाही पित, पण अशा नांदीमध्ये लागला ना आणि पूर्ण पैसे ना त्या बाईवर खर्च करतोय.
अरे बापरे, मग अरे बापरे. आता आता शांताबाईचं गाणं नव्हतं, आता नेहा तू आली, सकाळपासून दहा वीस गाराणे झालीत बायांची. हा, हे कमून जागेवर राहत नाही लोक, मला काही समजत नाही हो काय. तिच्या आईला लग्न झालं विचारलेत. हा, मग आता तुझा काय विचार आहे? हं.
सरपंच, माझं काय नाही, मला माझा नवरा पाहिजे, कारण की मा तुम सर्वांना वाटतं नाही का सुखी संसार पाहिजे.
हं. हं.
मला माझा नवरा पाहिजे. त्या बाईशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्या बाईला सांगा माझ्या नवऱ्याला सोडायला.
म्हणजे मी कॉन्टॅक्ट करू म्हणजे
म्हणजे तुम्ही काय करते, तिच्याशी भेटा आणि तिला सांगा की तिचं घर कशाला फोडते तू, असं म्हणते मी.
कशाला? हा, असं म्हण ना तू, असं म्हण ना मग. असं काय कॉन्टॅक्ट करा म्हणजे काय?
ती बाईने ना माझं आयुष्य बर्बाद केलं सरपंच.
हां बरं, आता काय करतो, तुझ्या नवऱ्याला बोलून घेतो बरं का.
हो
त्याला सांगतो सोन्यासारखी बायको आहे, आज काही करू नको, ते लफडं दगडं ते मिटून टाक म्हणा, ते तिकडचे तिकडं. आलं का लक्षात? नाही तर तुला आहे ना त्याला असं सांगू पोलीस स्टेशनला ती केस करणार, त्याला जर धमकी देऊ.
हो
आलं का लक्षात?
हो चालेल.
आणि तुझा तुझा नंबर आहे ना ते बाबड्याकडे लिहून दे. बाबड्या इकडे लवकर. आता सकाळपासून पंचेचाळीस समस्या ही.
येस सर,
हा हा, नवरे काही लफडे करायला लागले ते.
आहे ना,
त्या शांताबाईचा नवरा, हिचा नवरा, सकाळपासून पंचवीस झाल्यात बाया. आलं का लक्षात? जा याच्याकडे मोबाईल नंबर दे.
चला.
हा, हिच्या नवऱ्याला बोलून घेऊ. काय बा, आपण तर डोकं आउट झालं आपलं. अवघड समस्या आहे, गावचा विकास बघू काय करू, मला काही समजा ना.
काय बाई, या सासूने एक ना मला वैताग देऊन सोडला. नुसता सासरवास, नुसता सासरवास. काय तर बोला आता म्हणती कपडेच नको घाल, कपडे म्हणजे जीन्स टॉपच नको घालू. काय तिथला असं वाटतं ना की आहे ना, मला तर आहे ना काही सुचत नाही आता. मी आहे ना सरपंचालाच जाऊन सांगणार आहे, माझी सासू आहे ना मला काहीच करून देत नाही. एक तर एवढी शिकलेली सून तिला भेटली, पण तिला तिला आहे ना फरकच पडत नाही. तिच्या डोक्यात कुणीतरी प्रकाश पाडावा मला असंच वाटतंय. मी आहे ना सरपंचाकडेच जाते आता आणि त्यांना सांगते माझं घरानं काय ते. ते ना मला वैताग आलेला आहे. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार. सकाळपासून शेहेचाळीस समस्या झाल्या, शेहेचाळीस. तुझं काय कारण आहे?
पहिलं समस्या आहे का इथं?
शेहेचाळीस नाही, पंचेचाळीस पाहिल्या. शांताबाई तेच लिहितोय, शांताबाई शेहेचाळीस आणि नेहा सत्तेचाळीस.
हम्म. हम्म. हा हा का?
हा, त्यात काही पुरुषांच्या पण आहेत. कोणाची बायको पळून गेली तर कोणाचं काय झालंय. आता तुझं काय,
ती माझी समस्या ना लय वेगळी आहे, काय सांगू आता तुम्हाला.
तुझं काय?
माझी ना सासू मला एवढा वैताग देऊन सोडती ना.
खाली बस, खाली बस, खाली बस. मी वैतागलोय आता तुमच्या समस्या ऐकून ऐकून. काय
ते ना माझी सासू मला लय वैताग देती.
वैताग देती? काय देती?
हा, काही खाऊन पिऊन नाही देत नीट. कसं काय मी अभ्यास करते तर अभ्यासावरून मला बोलत राहती. एवढी शिकलेली मी तिला भेटले, आता माझं पोस्ट ग्रॅज्युएशन व्हायचंय.
म्हणजे म्हणजे लग्न झाल्यावर तुझं अभ्यास चालू आहे म्हणायला, पोस्ट ग्रॅज्युएशन चालू आहे.
हा, लग्न झाल्यावर त्या काय म्हणल्या मला, हम्म त्या मला म्हणल्या की
बर, काय एम ए करते का एम कॉम करते का एम एस सी करते का काय करते?
एम कॉम करते.
एक्सटर्नल.
हा, तर आहे ना त्या म्हणल्या मला की शिकून देईन पुढं.
बर. हां
पहिलं स्थळ घेऊन आलते तेव्हा म्हणल्या शिकून देईन पुढं, आणि आता म्हणते शिकूच नको तू, तुझ्या अभ्यासावर मला काही हे नाहीये, तू अभ्यास करू नको काय नाही, घरातले काम करायचे.
हां हां हां. हम्म हम्म
घरातले काम करून मी अभ्यास करते तरी तिचं तेच गाराणं. आता ते त्या सोडून जीन्स टॉप घालते, कारण कसं आहे ना मला साडीनी आवरत नाही काम, माझं कोणतंच काम होत नाही मला साडीनी, त्याच्यामुळे मी हे कपडे घालते, पहिल्यापासून ती सवय. मग त्याच्यावरून ते वेगळं गाराणं की सगळ्या गावभर सांगत फिरती.
हम्म. तुझं पोस्ट ग्रॅज्युएशन चालू आहे ना, मग मला एक सांग, आता यांच्या समस्या वेगळ्या आहेत, तुझी खूप सोपी समस्या आहे.
हा.
पहिला तर विषय असा आहे, सासूला आईसारखं जीव लावायचं बरं का.
हम्म, हम्म,
हां, तिला काही कमी नाही पडून द्यायचं, बरोबर? नंबर एक. नंबर दोन, तुझी जी समस्या आहे की तुला जीन्स टॉप नाही घालून देत, तर हा आहे जनरेशन गॅपचा फरक.
हम्म.
हां, what is the meaning of generation gap?
म्हणजे वयामध्ये फरक.
Generation हा पिढीतील हे अंतर समजायचं, वयामधला फरक समजायचं.
हम्म, अंतर. हम्म,
तर ते काय असतं, जुन्या लोकांना त्या पद्धतीचं राहणीमान, संस्कृती हे ते, त्यांना आता जीन्स टॉप फॅशन बदलत चालले, बरोबर आहे की नाही?
हम्म, हम्म,
पण तो त्यांना हे समजत नाही की बुवा टॅलेंटही वाढले ना, बुद्ध्यांकही वाढत चाललाय सगळ्यांचा.
हम्म.
जुन्या लोकांना एवढं हे नव्हतं, त्याच्यामुळे ते पिढीतील अंतर आणि त्याचा तो परिणाम असतो.
हा.
त्यांनी खूप कष्ट केलेले असतात, खूप राब राब राबले, त्यांना वाटतं आमच्यासारखं ज्यांनी काम करावा या पिढीने.
हम्म, राबावा.
पण आता डोक्याचे काम आहेत ना.
हम्म.
हां, तुला जे येत आहे समजा तुला कॉम्प्युटर चालवायला बसलो, तू दान चालवशील, सासूला येणार आहे का?
बरोबर. नाही.
नाही येणार. तुम्हाला जे येत आहे आता ते त्यांना येत नाही ना.
हम्म.
आलं का लक्षात? त्यामुळं काय करायचं की हा समजून घ्यायचा विषय आहे.
त्यांचा जो आहे ना, त्यांच्या काळामध्ये तसं नव्हतं. आणि वय झालं का काय असतं माहिती आहे का, थोडीशी बुद्धी पण हे होत चालती.
हम्म. हम्म.
आपण ज्याला म्हणतो ना साठी बुद्धी नाठी.
हम्म.
तुझ्या सासूचं वय भरपूर आहे, तर त्याच्यामुळे बरं नवरा कसं काय वागतोय?
हा. नवरा नवरा लय चांगला आहे माझा, सगळ्या गोष्टीला सपोर्ट करतो.
मग जाऊ दे, सपोर्ट करतोय ना. मग सासूजवळ काय, सासू किती दिवसाची, उलट तिला जीव लाव.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात? तुला काहीच दुसरं काही, तुला कुठं काही जायची गरज नाही. बरं झालं तू माझ्याकडे आलं, पटलं मी सांगितलंय ते.
हम्म.
सासू सासूला सकाळी उठलं का चहा पाणी, त्याच्यात बिस्किटं बिस्किटं नाश्ता पोहे सगळं द्यायचं, जेवण टायमिंगला द्यायचं.
हम्म.
सासूबाई सासूबाई हातपाय दाबायचे. सासूबाई म्हणे माझी सून लई चांगली, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
हा, किरकोळ समस्या आहे.
चालेल.
हे कोणाच्या हातात आहे?
माझ्या चालेल.
तुझ्याच हातात आहे.
हम्म.
तिथं सरपंच येऊन तर काही नीट वाकडं करणार नाही, कमीच देऊ. हा,
एकदा तरी पण बोलून बघा तुम्ही की शिकते म्हणून ती शिकू दे.
मी सांगतो तुला, तुझ्या पद्धतीने सांगितलंय, तू शिकते, चांगली गोष्ट आहे, आनंद आहे बरं का.
हा.
सासूबाईला मी सांगणारच आहे, उद्या सकाळी घरी येतो सांगतो.
बर बर चालेल.
पण तुझ्या वागण्यात बदल कर, त्यांना समजून घे.
हा हा.
हा, कोणाला समजून घ्यायचं?
सासू.
म्हाताऱ्या माणसांना.
हम्म.
सगळ्यांनीच, जगातल्या सगळ्यांनीच म्हाताऱ्या माणसांना समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हम्म.
ते किती दिवसाचे आहेत, आई वडील किती दिवसाचे, सासू सासरे किती दिवसाचे, सगळी प्रॉपर्टी ते तुमचंच आहे ना, बरोबर आहे की नाही?
हम्म. बरोबर. हम्म.
त्यांना वाटतं बाबा नको काही म्हणजे, पण त्यांना हे समजत नाही तू शिकते, शिक्षण घेऊन चांगलं होईल.
हम्म.
त्यांना शिक्षणाचंही महत्त्व नाही, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
त्यामुळे काळजी नको करू, तू सासूला समजून घे.
चालेल चालेल.
ओके, जा तू. आता मला बाकी याच्यात सत्तेचाळीस समस्या झाल्यात पाहिल्यात, त्याच बघायच्यात.
बरोबर बरोबर, धन्यवाद हा.
चालतंय, हा चालेल. अवघड आहे हो, प्रत्येकाची समस्या अवघड आहे. काही जागेवर प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, काही कोर्टातले लफडे माघारी आणतोय, काही कोणाचं काय कोणाचं काय, वैताग आलाय मला नुसता.
आता करू अक्कल बंद झाली. आहेत सरपंच. हो, न- नमस्कार सरपंच.
नमस्कार. अरे बाबडे, पाणी सोडलं का?
हो. पाणी सोडलं.
हां,
सरपंच, काय सांगायचं, माझी बायकोच पळून गेली राव.
आता लोकांच्या समस्या ऐकता ऐकता तू रोज बघतोय आपल्याकडे किती समस्या येतात.
आहे ना, मी म्हणलं महेश बायको काय आलं ते, मी नेमकं आहे ना पाणीपट्टी जमा करायला गेलो सरपंच.
आता तुझीच बायको पळून गेली. हां, हम्म
तिथे बाई आता येता जाता येता जाता बिचारी बोलत होती चाष्टावर हो.
हम्म
तर ते बाईनी माझ्या पाहिलं, बायकोनी आपल्यावाल्या.
हम्म बाय बरोबर बोलताना तू रोजच बोलत असशील.
हा, ते त्याच्यावरच संशय खायला लागली, घरात आदाळा आपाट आदाळा आपाट.
हे बघ, एकदा बघून बायाने नाही संशय खायची. तू चाबर आहे मला माहिती. ती मी मी जाता येता पाहिलेलं आहे, तू पाच सोडता जाता तिच्याच घरी गप्पा मारीत बसतो.
तस काय तस काय नाही हो सरपंच, आता येता जाता
तस काय नाही म्हणजे काय? तस काय नाही म्हणजे काय? मी किती वेळा पाहिलं तू तिच्या घरी गप्पा मारतो. हा,
आता गप्पा मारलेली काय होतं सरपंच हो मग
काय होतं म्हणजे? तिला नाही नवरा, हा, ती नाही नांदत नवऱ्याकडं. हा, तुला कोणी जवळ नाही उभं करायचं बाबड्या.
ते खरं आहे तुमचं.
हा हा, काहीतरी तुझं असल्याशिवाय, बायाने तुझ्या पाहिल्याशिवाय, काहीतरी समजल्याशिवाय असं होणार नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
आणि नाहीतर त्यांना कामावर तरी कुठं लय टायमिंगला येतोय तू?
हां, मला लोकांनी सांगितलं तू काहीच सांगू नको, चूक तुझी माहिती आहे का?
नाही मग आता चालूच राहतं ना सरपंच काम. हाय चूक माहीच आहे, बोललो मी म्हणाला.
हां हां मग
बाईने ऐकलं ते संशय खाल्ला, गेली ती निघून. आता तेवढं तर काहीतरी करा सरपंच.
आता ती तुला माहिती आहे का, ती शांताबाई आलती, ती नेहा आलती, ती निकिताचं वेगळं कारण होतं, पण यांचे हेच लपडे.
हा हा.
मग आता तू जर लपडं जर केलं कोणत्या बायाला नाही राग यायचा सांग बरं?
नाही लफडं नाही गेलं हो सरपंच.
लफडं नाही केलं म्हणजे
नाही नाही, फक्त बोललो मी तिच्या संग, बाकीचं काही नाही. येता जाता येता जाता बिचारी बोलत ती.
समजा तू तिच्याबरोबर समजा नाही बोलला, तुला जेवण नाही जायचं का?
हा. नाही तसं काय नाही म्हणायला.
तर आहे का तसं काही नाही म्हणजे आहे का तसं काही नाही म्हणजे आहे बा काहीतरी कुठंतरी पाणी मुरतंय बाबड्यात नाही ना?
जेवायचं नाही नाही, तसं काय नाही. नाही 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 नाही, तसं काय नाही. हा हा, अजिबात नाही सर.
मग आता काय करायचं?
तेवढं पा बायाला सांगा, बायावाल्या जरा बायकोला समजून तुमच्या भाषेत, म्हणजे ती येईन, ती तुमचं ऐकन ती.
मी सांगेन तू तिकडे जायचं बंद करशील का?
हा. बर बर, बंद बंद.
तिथं थांबायचं नाही, पाणी सोडलं ना बरं का, हाक जरी मारली तरी म्हणायचं काय टाईम नाही.
हा. टाईम नाही, बर बर.
आलं का लक्षात?
हा, आलं लक्षात सरपंच.
हां, जरा दोन चार दिवस ते प्रयोग कर, मला दिसला नाही पाहिजे.
हा.
हां, मी तर आपलं ते दुसऱ्या शिपायाला सांगतो याच्याकडे लक्ष ठेव, आणि मग तुझ्या बायकोला फोन करून बोलून घेईन. तिथं थांबायचंच नाही तू.
नाही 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 थांबत, दुसरी लाईन घेतो सरपंच.
हां, ज्या हा दुसरी लाईन घे तुला, दुसऱ्या गाल्याला त्या दोन गाल्याला खाल्ला गाडीच्या दोन गाल्याला तू सोड, त्याला इकडे टाकतो बदली.
हा, दुसरी लाईन घेतो. हा हा. बर बर, हा चालेल ना मग.
हां, आलं का लक्षात?
हा, आलं लक्षात.
तसं काही नाही ना?
नाही तसं काही नाही सरपंच, तसं काही नाही.
हां, तसं काही नाही, बरं आहे, तसं काही नाही, लावतो धोरणाला.
तेवढं लावा जरा धोरणाला.
बरं
चालतं, येऊ का सरपंच मग?
येऊ का म्हणजे काय?
येतो म्हणलं, तिकडं पाणी सोडायचं खालच्या गल्लीला अजून.
मी कुठं सांगितलं अजून त्याला? त्याला सांगतो, त्याला इकडे देतो आणि तुला खाल्ला गाडीच्या गल्लीला पाठवतो, सांगतो त्याला फोन करून.
हा, बरं बरं.
हां, तसं काही नाही.
हा, तसं काय नाही सरपंच.
नालायका, कशाला तिच्याबरोबर गप्पा मारीत होता रे?
नाही आता नाही, आता नाही सरपंच, आता नाही चुकाय, आता चुकी होणार नाही सरपंच.
हां हां चालेल, ठीक आहे, मी करतो आता बरोबर, तिला बोलून घेऊ. हां,
बरं बरं, हा ठीक आहे सरपंच. हा.
अरे चांगलं आहे मग, कोणाची बायको पळून जाता येतं, कोणाचं पो पोरगं पळून जाता येतं, कोणाचं काय काय समस्या राव, मी वैतागलो राव, अवघड आहे भाऊ, लईच अवघड समस्या.